Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
निर्भय कन्या अभियान अंतर्गत आज प्रतिभा कॉलेज ऑफ एज्युकेशन आणि दुर्गा ब्रिगेड संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्तरित्या राबवण्यात आले आणि या प्रसंगी कॉलेजमध्ये निर्भय कन्या अभियान अंतर्गत मुलींना स्वप्रशिक्षणार्थ धडे, कायद्याची माहिती, विविध मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन कॉलेजच्या प्राचार्या पौर्णिमा कदम, प्रतिभा महाविद्यालयाच्या चिंचवड प्राध्यापक कांबळे, गीता राजू, विद्यार्थी विकास अधिकारी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांनी केले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे दुर्गा ब्रिगेड संघटना अध्यक्ष, दुर्गा भोर इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष श्री अभय भोर, तसेच दुर्गा ब्रिगेड संघटनेच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मोहिनी सूर्यवंशी, अवंतिका भोर, माही शेख या उपस्थित होत्या. बहुसंख्येनं विद्यार्थ्यांनी या अभियानाचा लाभ घेतला आणि या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करून पुढील काळामध्ये इतर कॉलेजमध्ये तसेच शहरामध्ये राबवण्यात येणार असल्याचे दुर्गापूर यांनी सांगितलं आहे.
कॉलेज ऑफ एज्युकेशन येथे निर्भया कन्या अभियान आज इथे पार पडलं आणि इथे मुलींना स्वसंरक्षणार्थ शिबिर असेल किंवा त्यांना कायद्यांची माहिती ही आज कॉलेजतर्फे आणि दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे इथं मुलींना देण्यात आली. युनिव्हर्सिटीचा जो काय हा निर्णय आहे निर्भया कन्या अभियान, खरंच अभिमानास्पद हे अभियान आहे आणि प्रत्येक शाळा कॉलेजने हे अभियान केलं पाहिजे आणि प्रतिभा इन्स्टिट्यूटने सुद्धा ह्यामध्ये पुढाकार घेतला, त्याबद्दल त्यांचंही खूप खूप मनपूर्वक अभिनंदन आणि आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. मुलींनी न घाबरता न डगमगता प्रत्येक गोष्टीला सामोरं जायला पाहिजे, कुठल्याही गोष्टीची प्रतिकार करता आला पाहिजे, कुठल्याही व्यक्तीशी भिडता आलं पाहिजे आणि काही कायद्यांची माहितीही मुलींना मिळाली पाहिजे. स्वसंरक्षणार्थ आपण आपली सुरक्षा कशी करावी याचं आज आपण इथे दुर्गा ब्रिगेडतर्फे आणि प्रतिभा कॉलेजतर्फे आपण इथं मुलींना एज्युकेशन दिलेलं आहे. इतरही कार्यक्रम नवीन वर्षात झालेले आहेत, शाळेमध्ये पण आज हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आणि या वर्षामध्ये जास्तीत जास्त कसं आपण मुलींना स्वसंरक्षणार्थ प्रशिक्षण हे मोफत देता येईल ह्याचंच ध्येय आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.